पुष्प 30, अग्निहोत्र भस्म व स्नान. आज अनेक त्वचा विकार वाढलेले आहेत. वाढते प्रदूषण, आहार विहाराच्या चुकीच्या सवयी, वाढते फंगल, बॅक्टेरियल इन्फेक्शन, मानसिक अतिताण इत्यादी अनेक कारणांनी अनेक त्वचेचे आजार वाढलेले आहेत. अंगाला खाज येणे, eczema, herpes, psoriasis, pimples, dandruff असे अनेक त्वचेचे आजार होतात. अशा आजारांत आपल्याला डॉक्टरांनी दिलेली औषधे घ्यायची आहेत, त्यासोबत आपण भस्मही वापरू शकतो. त्यामुळे त्वचेचे आजार लवकर बरे होण्यास मदत होते. आज साबण, शॅम्पू वापरायचे प्रमाण अत्यंत वाढलेले आहे. त्यामुळे त्वचा कोरडी पडते, तसेच त्वचेच्या रंध्रांवरही परिणाम होतो. रंध्रे मोकळी नसतात. बैठी जीवनशैली आणि व्यायामाचा अभाव असल्याने घामही येत नाही. तसेच एअर कंडिशनचा अतिवापर सर्वत्र आहे. त्यामुळे त्वचेतून बाहेर जाणारे टाकाऊ पदार्थही बाहेर पडत नाहीत आणि अवरोध निर्माण होतो. त्वचेची रंध्रे मोकळी नसतात. परिणामी रक्त दूषित होते आणि त्वचेचे आजार होतात. त्वचा साफ राहावी यासाठी सर्रास साबण, शॅम्पू, लिक्विड सोप वापरले जाते. त्यात खूप फेस येतो व त्वचा साफ झाली असे आपल्याला वाटते, परंतु फेस निर्माण करणारी रसायने त्वचेला इजा पोहोचवतात, जे आपल्याला समजतही नाही. त्यामुळे अनेक त्वचेचे आजार होतात आणि ते अनेकदा बरेही होत नाहीत. त्वचेचे आरोग्य व्यवस्थित राहावे यासाठी साबण वापरू नये, त्याऐवजी उटणे वापरावे. उटणे वापरले असता त्वचेची रंध्रेही बंद होत नाहीत, रंध्रे मोकळी राहतात, त्वचेला इजा होत नाही. त्वचेचे आजार असतील तर अग्निहोत्र भस्मही लावून आंघोळ करू शकतो. अग्निहोत्र भस्म आंघोळीच्या पाण्यात घालू शकतो. त्यामुळे त्वचेचे आजार बरे होण्यास मदत होते. साबण न वापरता नियमितपणे आंघोळीच्या पाण्यात भस्म घातले आणि उटणे लावून आंघोळ केली असता त्वचेचे आरोग्य सुधारते, त्वचेचे आजार होणारच नाही. तसेच गंभीर त्वचा विकार असेल तर आपण अग्निहोत्र भस्माचा त्वचेवरती उटण्याप्रमाणे सुद्धा वापर करू शकतो आणि आंघोळ करू शकतो. त्वचा हे वाताचे स्थान आहे असे आयुर्वेदात सांगितले आहे. त्वचेचे आरोग्य व्यवस्थित असेल तर शरीरातील वातदोषही संतुलित राहतो. वातदोष संतुलित असेल तर मनही संतुलित असते. तसेच वातदोष बिघडला की त्वचेचे स्वास्थ्यही बिघडते. महायोगी तपस्वी शंकर देवतेचे नेहमी सर्वांगाला भस्म लावलेले चित्र दाखवले जाते. सर्वांगाला भस्म लावणे ह्याप्रमाणे यामध्ये कोणतीही धार्मिकता नसून पूर्ण विज्ञानच सामावलेले जाणवते. योग साधना तपाचरणासाठी शरीर व मनस्वास्थ्य अत्यंत गरजेचे आहे. शरीर व मनस्वास्थ्य रक्षणार्थ भस्म मोलाची भूमिका बजावते.